उद्याच्या मोर्चामध्ये काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ हे सहभागी होणार नाहीत. काँग्रेस पक्षामार्फत इतर पदाधिकारी प्रवक्ते सहभागी होणार असल्याची माहिती समोर आली आहे. हर्षवर्धन सपकाळ उद्या बिहार दौऱ्यावर आहेत. राज ठाकरे यांनी मनसेचे काँग्रेसला वावडे असल्याची चर्चा यामुळे निर्माण झाली आहे. सपकाळ यांची याबाबत उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्याशी फोनवरून चर्चा झाल्याची सुद्धा सूत्रांनी माहिती दिली आहे. मोर्चातील इतर पक्षांनी सामंजस्याची भूमिका घेण्याची काँग्रेसकडून विनंती करण्यात आली आहे. बिहार विधानसभा निवडणुकीमुळे काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष मोर्चात सहभागी होणार नाहीयेत. मोठी अपडेट समोर आलेली आहे. उद्याच्या मोर्चामध्ये काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ हे सहभागी होणार नसल्याची माहिती आहे. अधिक माहिती जाणून घेऊया, प्रतिनिधी संदीप राजगोळकर आपल्याशी जोडले गेलेले आहेत. संदीप,
अगदी बरोबर आहे. खरं तर मतचोरीच्या मुद्द्यावर हा मोर्चा उद्या निघणार आहे. सर्वपक्षीय मोर्चा असणार आहे मुंबईमध्ये, आपल्याला माहिती आहे, आणि ज्यामध्ये शरद पवार, उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांच्यासह महाविकास आघाडीतले अनेक पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते या मोर्चामध्ये उपस्थित असणार आहेत. मात्र महत्वाचं आत्ताच्या घडीची बातमी ही आहे की काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन.
बातमी ही आहे की काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ हे मात्र या मोर्चामध्ये उपस्थित राहणार नाहीत. ही अधिकृत माहिती जी आहे ती आपल्याला काँग्रेस सूत्रांकडून समजते. उद्या हर्षवर्धन सपकाळ हे खरं तर बिहार दौऱ्यावर आहेत. बिहारची विधानसभा निवडणूक जवळ आलेली आहे आपल्याला माहिती आहे. आणि दुसरीकडं काँग्रेस पक्षानं सामंजस्याची भूमिका इतर पक्षांनी घ्यावी अशी खरं तर विनंती केली आहे आणि हर्षवर्धन सपकाळ यांनी काल उद्धव ठाकरे यांच्याशी संपर्क साधलेला आहे, आज शरद पवार यांच्याशी संपर्क साधलेला आहे. दोन्ही नेत्यांसोबत याबाबत चर्चा देखील झालेली आहे. कारण काँग्रेस हायकमांडचं असं म्हणणं आहे की बिहार विधानसभा सभेची निवडणूक तोंडावर आहे आणि त्यावेळेला जर राज ठाकरे एक राज ठाकरेंसोबत जर काँग्रेस दिसली तर त्याचे परिणाम बिहारच्या विधानसभा निवडणुकीमध्ये दिसतील आणि त्यामुळेच काँग्रेसनं ही एक वेगळी भूमिका घेतली आहे म्हणता येईल. मात्र यातून हेच स्पष्ट होतंय की राज ठाकरे असतील किंवा मनसे असेल, महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष याचं वावडं अजूनही काँग्रेसला आहे, यामध्ये आता शंका राहिलेली नाही असं म्हणता येईल. कारण काल ज्यावेळा तयारीचा आढावा घेतला गेला बैठकीमध्ये आणि पत्रकार परिषद जी झालेली होती त्यावेळेला देखील सचिन सावंत आणि नसीम खान हे दोघं पदाधिकारी काँग्रेसच्या वतीनं उपस्थित होते, मात्र सपकाळ उपस्थित नव्हते.
नक्कीच संदीप, नक्कीच. आता नेमकं यामध्ये पुढे काय घडामोडी घडतात ते पाहणं.
आणि